नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी पिठोरी अमावस्या मोठ्या भक्तिभावाने संपन्न वाशिंद परिसरात पिठोरी अमावस्याचे व्रत मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात झाला धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद अमावस्याला पिठोरी अमावस्या बोलली जाते या दिवशी चौसष्ट योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी महिला पीठापासून चौसष्ट योगिनींच्या पूर्ती बनवितात व त्यांची पूजा करतात तर काही ठिकाणी पीठापासून एक मोठा दिवा व लहान बनवलेले दिवे लावून या दिव्यांची पूजा केली जाते नैवेद्य म्हणून केळी वाहिली जातात घरातील सवाशी खणा नारळाची ओटी भरून पूजा करते या व्रतासाठी प्रसादासाठी कुटुंबातील सदस्य व मित्रपरिवारांना निमंत्रण दिले जाते प्रसादामध्ये पिठापासून बनवलेले थापटे आळूची फतफत वालाचा बिरड आवर्जून केली जाते हा प्रसाद केळीच्या पाण्यावर वाढला जातो तर काही ठिकाणी या या व्यतिरिक्त जसे जमेल जेवण दिले जाते व्रताबद्दल सांगताना मनसेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप भोपत तलाव यांनी सांगितले की हे व्रत भक्तीभावाने आपल्या कुटुंबात अनेक वर्षी पासून केले जाते या निमित्ताने कुटुंबातील मित्रपरिवारातील मित्र भेटले जातात यामुळे विचारांची देवाणघेवाण होते आनंद व समाधान मिळते चिटवा न्यूज चा प्रतिनिधी नंद किशोर मलवारी वासशिंद तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद